Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. शरद पवार गटात असलेले राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांचं अजित पवार गटात सहभागाचं शपथपत्र आपण स्वतः पाहिल्याचा दावा अजित पवार गटाचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरींनी केलाय. ते अकोला येथे बोलत होते. अजितदादांनी खासदार कोल्हेंना पराभवाचं आव्हान दिल्यानंतर त्यांनी ते स्वीकारलं की नाही हे स्पष्ट करावं असंही मिटकरी म्हणाले. दरम्यान खासदार कोल्हे महायुतीत सहभागी होत असतील तर त्यांच्या उमेदवारीबद्दल नक्कीच सकारात्मक निर्णय घेऊ असंही मिटकरी म्हणाले. शाळेपासून प्रेम असलेल्या प्रियकरासोबत प्रेयसीने लग्न करण्यास नकार दिल्याने प्रियकराने तरुणीला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तमिळनाडूमध्ये घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी प्रियकर वेत्रीमणी याला बेड्या ठोकल्यात. प्रियकर वेत्रीमणीने तरुणीवरील प्रेमासाठी लिंग परिवर्तन शस्त्रक्रियाही केली होती, पण प्रेयसीने लग्न करण्यास नकार दिला. यानंतर राग अनावर झाल्याने त्याने तिला संपवण्याचं टोकाचं पाऊल उचललं. केंद्र सरकारने संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदारांना निलंबित केल्यामुळे याविरोधात आज अमरावती येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने बैठा सत्याग्रह करण्यात आला. केंद्र सरकारच्या या कृतीचा निषेध करण्यात आला. लोकशाही पद्धतीने निवडून आलेल्या खासदारांना अशा प्रकारे निलंबित करणे योग्य नसल्याचे सांगत यावेळी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने देशात लोकशाही असून ती कुणीही संपवू शकत नाही असेही यावेळी सांगण्यात आलं. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर व जिल्हा ग्रामीण पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन मोदी सरकारचा निषेध करण्यात आला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी वीस जानेवारीला मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघणार. मनोज जरांगेच्या इशाऱ्यानंतर सरकार ॲक्टिव्ह मोडवर दिसते. मनोज जरांगेंना रोखण्यासाठी लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आरक्षणासंदर्भात तातडीची बैठक बोलावणार आहेत. आरक्षणासंदर्भात सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला जाणार आहे. अयोध्येत रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेची तयारी जोरात सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठा पूजा करण्यात येणार आहे. संपूर्ण देशवासीय या सोहळ्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. अनेकांनी अयोध्येला जाण्याची तयारी देखील सुरू केली. अशातच एक मुस्लिम तरुणी राम मंदिर सोहळ्यासाठी मुंबईहून अयोध्येला पायी चालत निघाली. डोक्यावर हिजाब आणि हातात भगवा घेऊन या तरुणीची पदयात्रा सुरू आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
ऊस तोडणी दरवाढी संदर्भात मागील दोन ते तीन दिवसांपासून झालेल्या चर्चेमध्ये तोडगा निघाला नाही. त्यामुळे आता ऊस तोडणी आणि वाहतूक कामगार संघटनांनी कोयता बंद अर्थात ऊस तोड बंदची हाक दिली. ऊस तोडणी वाहतूक दराबाबत नवीन करार होत नाही तोपर्यंत ऊस तोडी घेऊ नयेत असे आवाहन संघटनांकडून करण्यात आले आहे. कोल्हापुरात सुद्धा काही मोजक्या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा मिळतोय. शिवाय हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्वांनी आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी संघटनेचे सरचिटणीस सुभाष जाधव यांनी केले. त्यामुळे आता साखर कारखानदार आणि ऊसतोड कामगार यांच्यातील संघर्ष सुरू होण्याची शक्यता आहे. अवैधरित्या एका गॅस सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरत असताना फुग्याच्या सिलेंडरच्या स्फोटात एका चार वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना रविवारी चोवीस डिसेंबरला सदरच्या व्ही सी एस स्टेडियमजवळील चर्चसमोर घडली. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांना आरोपी फुगेवाल्याची ओळख पटली. सत्येंद्र सिंग असे आरोपीचे नाव असून तो नागपूरच्या पाचपावली परिसरातील रहिवासी आहे. मात्र या आरोपीने घटना घडल्यानंतर कुटुंबासह पळ काढला. या प्रकरणी फरार आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. गेल्या चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांचे विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी बेमुदत संप सुरू असून आज येवल्यातील अंगणवाडी सेवकांनी पंचायत समिती कार्यालयावर ठिय्या आंदोलन केले. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, मानधन नको वेतन हवे, पेन्शन चालू करावी, तसेच पोषण आहार चांगल्या प्रतीचा द्यावा अशा विविध मागण्यांसाठी येवल्यातील अंगणवाडी सेवकांनी पंचायत समितीवर ठिय्या आंदोलन करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी दिली. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरू राहील असा पवित्रा या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घेतलाय. मागील अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या ऊसतोड मजूर संघटनांच्या मागण्यांसाठी भाजप नेत्या पंकजा मुंडे रस्त्यावर उतरणार आहेत. पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या ऊसतोड मजूर संघटना सहा जानेवारीला आंदोलन करणार आहेत. ऊसतोड मजुरांच्या आणि मुकादमांच्या मागण्यांसाठी हे आंदोलन केले जाणार असून स्वतः पंकजा मुंडे या देखील या आंदोलनात सहभागी होणार आहेत. प्रसिद्ध अभिनेत्री रिया चक्रवर्तीच्या बाबत एक mothi batmi समोर आली आहे. त्यात मुंबई उच्च न्यायालयानं रियाला दिलासा दिलाय. रियाच्या परदेशवारीवर निर्बंध घालण्यात आले होते. या पुढील काळात रियाला परदेशात जाता येणार असून त्यावर कोणत्याही प्रकारची बंदी असणार नाही. बॉलिवूडचा दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्या प्रकरणानंतर रिया ही नेहमीच वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत राहिली होती. तिची वेगवेगळ्या तपास यंत्रणांनी देखील चौकशी केली. काही दिवसांपूर्वी सीबीआयकडून रियाच्या विरोधात लुकआउट नोटीस जाहीर करण्यात आली होती. त्यात तिला परदेशी जाण्यास मज्जाव करण्यात आला होता. मात्र आता हायकोर्टानं तिला दिलासा दिलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.